कोल्हापूर जिल्हा पोलीसकडून एक चांगली कामगिरी झालेली आहे. गांधीनगरचा एक गुन्हा होता ज्यांच्यामध्ये जवळपास 1 कोटी 90 लाखाची कॅश जी आहे बॅगमधून पार्किंगमध्ये गाडी लावली होती, त्यांच्यामधून बॅगमधून पैसे काढण्यात आले होते. LCB कोल्हापूरची टीम, लोकल पोलीसची टीम ने त्यांच्या पूर्णपणे तपास करून पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी आतापर्यंत 1 कोटी 78 लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत 5 आरोपी ज्यांच्यामध्ये एक मायनर आहे आणि 4 मेजर आहे ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. कोल्हापूर जिल्हा पोलीसकडून एक चांगली कामगिरी झालेली आहे. गांधीनगरचा एक गुन्हा होता ज्यांच्यामध्ये जवळपास 1 कोटी 90 लाखाची कॅश जी आहे बॅगमधून पार्किंगमध्ये गाडी लावली होती, त्यांच्यामधून बॅगमधून पैसे काढण्यात आले होते. त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. LCB कोल्हापूरची टीम, लोकल पोलीसची टीम ने त्यांच्या पूर्णपणे तपास करून पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी आतापर्यंत 1 कोटी 78 लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत 5 आरोपी ज्यांच्यामध्ये एक मायनर आहे आणि 4 मेजर आहे ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. सोबत 2 गाडी आणि 3 मोबाईल सुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे. पुढची पण कारवाई चालू आहे. पुढचं जे शिल्लकची रक्कम आहे 10-12 लाखाची त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे. तर गुन्ह्यामध्ये 90% वरची रिकव्हरी झालेली आहे आणि सगळे आरोपी LCBची टीमने, लोकल पोलीस स्टेशनची टीमने दिवस रात्री एक करून सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. तर असा एक जनरल पब्लिकला पण आव्हान राहील की काही असेल कोणाला काही रिपोर्ट करायचं तर नक्की आम्हाला संपर्क करा, आम्ही पुढची कारवाई करणार
तर मोडच कशी होती यांची?
आहोत. त्यापैकी एक आरोपी जे आहे ते फिर्यादीकडे कामाला होते, त्यांना सगळं माहीत होता म्हणजे कुठून कॅश येतात, कसं येतात. तर त्यांनी त्यांच्या मित्रासोबत करून ते 2-3 महिनेपासून ते प्लॅनिंग करून ते काम केलेलं आहे.
चैनीसाठी करत होते का कोण कर्जबाजारी वगैरे?
नाही, ते पुढच्या तपासात लागेल की कॅश कुठून येत होतं, कॅशचा वापर काय होता. तर बाकी एजन्सीजला पण आम्ही संपर्क करणार आहे की ट्रेसिंग ऑफ कॅश आणि कॅशची युटिलायझेशन कशी होती ते पुढची तपासाचा भाग आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.